प्रत्येकाच्या मोठी आहेत होळी समाजाने हा जो स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली महिला पुरुष तसेच सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद केली ते या स्पर्धेच्या होडीच्या वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात खात असतात आणि ह्या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणंसुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोकं नाही तर मा महाराष्ट्रातील बाहेरची लोकंसुद्धा या बोळींच्या स्पर्धांना बघायला येतात त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील त्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्रा कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली आहे बरेचसे मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहेत म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमनाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे मायर का आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्राम कोल्हाड्यातनं आपला घरायला जाते इथे लोणाच्या जा मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटतं आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक मला आराध्य देवत समजायला फिशरमनी कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे दे ते दे देवीला एक नमस्कार किंवा गाराणं घालण्यासाठी येतात असा तो विषय आहे आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्या मला शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा विजय हो ही आमची सर्वांच्या वती आम आमच्या वतीनं सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती आधी आधीची परंपरा आहे आणि इथे या ज्या शेडाच्या मोठीची जी ज्या स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्रा ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदच्या शेष बंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी झाली परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जशी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडत ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जसे वर्ष गेली तसं तसं याचा महत्त्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला उदेश दिला पाहिजे की जेणेकरून त्या स्पर्धा मोठ्या होतील शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला द्यायला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोठीशी संबंध आहे एम एम बी सुद्धा ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं